जायकवाडी धरणात रात्रभर मोठी आवक आली आहे. यामुळे जायकवाडी धरण दणादण भरू लागलं आहे. आज सोमवार सात जुलै जायकवाडी धरणाचे सकाळचे अपडेट आले आहेत. ते अपडेट पाहूया. त्याआधी आपण जर आपल्या हक्काच्या हॅलो बळीराजा या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट तुम्हाला लवकरात लवकर मिळतील. मागील चोवीस तासात जायकवाडी धरणात तब्बल साडेतीन टी एम सी पाणीसाठा जमा झाला आहे. तर जायकवाडी धरण साडेचार टक्क्यांनी वधारलं आहे. आज सकाळी आलेल्या अपडेटनुसार जायकवाडी धरणाचा एकूण पाणीसाठा हा सहासष्ट पूर्णांक वीस टी एम सी इतका झाला आहे. तर यातील उपयुक्त पाणीसाठा हा चाळीस पूर्णांक तेरा टी एम सी इतका आहे. आजच्या आकडेवारीनुसार जायकवाडी धरण बावन्न पूर्णांक छत्तीस टक्के भरलेलं आहे. काल धरणाचा एकूण पाणीसाठा हा बासष्ट पूर्णांक एक्क्याऐंशी टी एम सी इतका होता. यात रात्रीत मोठी वाढ झाली आहे.